विरोधी पक्षनेत्यासंदर्भात निर्णय घेतला जाईल, कोण म्हणतं निर्णय घेतला जाणार नाही? विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांनी हा सवाल उपस्थित केलाय. विरोधी पक्षनेतेपद महत्त्वाचं पद आहे, यात दुमत नसल्याचं राहुल नार्वेकर म्हणाले. विरोधी पक्षांना चार महिन्यांपूर्वी समजायला हवं होतं. उशिरा दिलेल्या पत्राबद्दल विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांनी हा टोला लगावल्याचं सध्या पाहायला मिळतंय. त्यामुळे विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांनी विरोधी पक्षनेतेपदाबाबत आता प्रतिक्रिया दिलेली आहे. विरोधी पक्षनेते पद आहे यात दुमत नाही. विरोधी पक्षांना चार महिन्यांपूर्वीच हे समजायला हवं होतं. पत्र देण्यास उशीर केल्याचं देखील आता राहुल नार्वेकर म्हणालेत.
आमदार संतुष्ट आहेत आणि नियमात असं कुठेच लिहिलं नाही की जास्त लक्षवेधी घेता येत नाही. इनफॅक्ट लक्षवेधी जास्त घेतल्यामुळे अनेक आमदारांचे प्रश्न मार्गी लागलेले आहेत आणि त्यांच्या मतदारसंघातले प्रश्न मार्गी लागलेले आहेत. ही सकारात्मक बाब आहे, याला सकारात्मकरित्या स्वीकारायला पाहिजे.